तिथे नवाब मलिकांची नेमकी राजकीय भूमिका कोणती याचं अधिकृत उत्तर अद्याप मिळालं नाही. Nawab Malik शरद पवार गटात की अजित पवारांच्या गटात हा संभ्रम कायम आहे. आता मलिकांचा फोटो Ajit Pawar गटाच्या नेत्यांसोबत बॅनरवर पाहायला मिळतोय. Mumbai च्या षण्मुखानंद हॉल बाहेर हे बॅनर लावण्यात आलेत. आढावा घेतलेला आहे मनश्री पाठकनं.
घड्याळ तेच, वेळ नवी या टॅगलाईनसह राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा सात जानेवारीला होतोय. हा मेळावा होतोय षण्मुखानंद हॉल सायन इथे. मात्र या मेळाव्याच्या आधीच षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर लागलेले बॅनर्स हे चर्चेचा विषय ठरतायत. अर्थातच या मेळाव्यात नेमकं काय नवीन घडवलं जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच, मात्र त्यापूर्वीच लक्ष वेधलं गेलंय या षण्मुखानंद हॉलच्या बाहेर असलेल्या बॅनरने. सध्या हे बॅनर तुम्ही बघताय ज्यावरती राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या इतर नेत्यांच्या सोबतच Nawab Malik यांचा सुद्धा फोटो लावण्यात आलेला आहे. Nawab Malik हे सध्या वैद्यकीय कारणामुळे जामिनावर आहेत. लवकरच त्यांचा जामीन देखील संपतो आहे. हायकोर्टाने पुढचा देखील नकार दिलेला आहे. त्यामुळे नवाब मलिकांच्या बाबतीत आता नेमकं काय घडतंय याकडेही सगळ्यांचं लक्ष आहेच. मात्र त्यासोबतच Nawab Malik यांची राजकीय भूमिका नेमकी कोणती या बाबतीत अद्यापही संभ्रम हा कायम आहे. छगन भुजबळ या महत्त्वाच्या Ajit Pawar गटाच्या नेत्यांच्या शेजारीच Nawab Malik यांचा फोटो आल्याने आता पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रात खळबळ माजली आहे आणि Nawab Malik नेमक्या कोणत्या गटाचे यावरून आता भुवया उंचावल्या गेल्यात. त्यामुळे बॅनरवर तरी Nawab Malik हे अजित पवारांच्या गटात आहेत असं दिसत असलं तरी सुद्धा प्रत्यक्ष कार्यकर्ता संवाद मेळाव्यात Nawab Malik उपस्थित राहणार का? अधिकृतरित्या Nawab Malik हे Ajit Pawar गटाचे होणार का आणि Ajit Pawar गट नवाब मलिकांना स्वीकारणार का आणि जर स्वीकारलं तर भाजपची प्रतिक्रिया काय असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यातच मिळू शकतील. कॅमेरामन अजित शिवथरकर, मनश्री पाठक, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.